K,B Marathi न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. खुलताबाद तालुक्यातील पिंपरी येथील नाथ विद्यालय या ठिकाणी चौथा स्तंभ पत्रकार संघर्ष समितीतर्फे आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार सन्मान सेवेचा हा पुरस्कार मुख्याध्यापक योगेश खोसरे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष वसंता शिरसाट, गल्ले बोरगाव तसेच छत्रपती संभाजीनगर श्री LV Pawar साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
लोक तसे बरेच आहेत. परंतु हा त्यांनी जो विचार केला की आपण त्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांचा कार्यगौरव केला पाहिजे.
1 मे महाराष्ट्र दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
तर हा सुद्धा विचार त्यांचा जो सामाजिक पिंड आहे, या चळवळीच्या माध्यमातून ते आले, तर तो एक समाज भान ते दाखवतो.
यावेळी नाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक योगेश सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर महेंद्र मगर सर, मनोज चौधरी, साई दास राठोड, सुनील पुंडलक, अनिल खोसरे, भास्कर पवार, श्रीमती मेघा गुळवे, परवीन पठाण, श्री संतोष आदाने, काळू चव्हाण हे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
बऱ्याचदा आपण प्रत्येक गावामध्ये सामाजिक कार्यकर्ते बघतो. आता मी त्यांना बऱ्याच वर्षांपासून बघतोय. एक समज असलेली व्यक्ती, चळवळ. या ठिकाणी आजीनाथांना मी मध्ये चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की दादा चळवळीतून आलेले कार्यकर्ते आहेत.
आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे विद्यालयातर्फे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
तर आता कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत नसेल चळवळ काय. तुम्ही राजकारण सगळेच बघतात, परंतु चळवळ ही एक सातत्यपूर्ण अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये कुठे दादा शिरसाट आहेत म्हणजे.
पत्रकार संघर्ष समितीमार्फत आपल्या शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कर्तृत्वाच्या गौरवार्थ हा पुरस्कार आपणास आम्ही प्रदान करत आहोत. सध्याची सन्मान मूर्ती जी आहे, मुख्याध्यापक भोसले सर त्यांचं कार्य खरंच वाखाणण्याजोगं आहे. गावामध्येही त्यांनी चांगले उपक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करत आहे. त्यांच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती कार्यक्रमानिमित्त आम्ही चौथा स्तंभ पत्रकार संघर्ष समितीमार्फत आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार हा संघटनेमार्फत देत आहोत. अगोदर आम्ही 40 शिक्षक सर्व सर्व महाभागांना माझं त्रिवार अभिवादन. आज आपण इथे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज
यांचं स्वागत मगर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्याच गावातील रहिवासी श्री आजीनाथ बारगळ यांचं स्वागत चौधरी सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती.